तर पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळांवर हल्ला केलाय. यानंतर पाकिस्तान चांगलाच हादरलाय. भारत पुन्हा हल्ला करेल या भीतीनं पाकिस्तानात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे पाकिस्तानच्या सियालकोट या शहरात प्रचंड गोंधळ निर्माण झाला. यानंतर संपूर्ण सियालकोट शहर रिकामं करण्यात आलंय.
ये जी बहावलपुर के अंदर ये लोग सड़कों पे निकल चुके हैं इस टाइम और सारे मदरसे खाली करवा लिए हैं।
तिकडे भारत पुन्हा हल्ला करेल या भीतीने रावळपिंडी आणि लाहोरमध्ये देखील ब्लॅकआऊट करण्यात आलेला आहे. ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानात घबराट पसरल्याचं देखील पाहायला मिळत आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर पुन्हा एकदा भारत आपल्यावर हल्ला करू शकतो, कुठल्याही मार्गाने भारताचा हल्ला होऊ शकतो.
ये जी बहावलपुर के अंदर ये लोग सड़कों पे निकल चुके हैं इस टाइम और सारे मदरसे खाली करवा लिए हैं।
यामुळे पाकिस्तानामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पाकिस्तान अक्षरशः बिथरलाय अशा पद्धतीचं वातावरण आहे. त्यामुळे सियालकोट शहर रिकामं करण्यात आलं आहे.
ये जी बहावलपुर के अंदर ये लोग सड़कों पे निकल चुके हैं इस टाइम और सारे मदरसे खाली करवा लिए हैं।
तातडीनं तिथल्या लोकांना हटवण्यात आलेलं आहे, त्यांना दुसरीकडे नेण्यात आलेलं आहे.
Zee twenty-four Taas.